मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जेव्हापासून नरेंद्र मोदींनी गुढीपाडव्याच्या निमित्ताने संघाच्या मुख्यालयाला भेट दिली आहे आणि मोहन भागवत आणि त्यांच्यात एक बंद दाराआड काही विषयांवर चर्चा झाली आहे, तेव्हापासून अनेक मुद्द्यांवर वेगवेगळ्या प्रकारे अनेक पत्रकार हे विश्लेषण करतात. या दोघांमध्ये काय चर्चा झाली असेल, मग राष्ट्रीय अध्यक्ष या मुद्द्यावर असतील किंवा अनेक मुद्दे असे आहेत. आता यातलाच एक मुद्दा असा एक आपल्या समोर आणला जातोय की Narendra Modi हे आपल्या आता भवितव्याचा विचार करतायत, आपल्यानंतर बी जे पीचं भविष्य काय असेल आणि संघसुद्धा मोदींसोबत याविषयीची चर्चा करण्यासाठी संघाने आणि संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सुद्धा एक प्रकारे सुरुवात केली आहे, असं आपल्यासमोर एक प्रकारे बातम्या या रंगवल्या जात आहेत. यात किती तथ्यता आहे हे काही मलाही माहीत नाही, कारण एकतर तुम्ही जर बघाल तर दोन हजार एकोणतीसची जी लोकसभा निवडणूक येईल त्या निवडणुकीत सुद्धा माझ्या मते तरी Narendra Modi हेच बी जे पीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील, कारण Narendra Modi यांना अद्याप तरी बी जे पीमध्ये किंवा कोणत्याही इतर विपक्षी पक्षामध्ये पर्याय नाही. Narendra Modi हे निर्विवादपणे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर एक महान नेते म्हणून त्यांची छबी निर्माण झालेली आहे आणि त्यांनाच जनता एक प्रकारे पुन्हा एकदा दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेत लोकसभेच्या निवडणुकीत पंतप्रधान पदासाठी पसंती देईल असा माझा तरी अंदाज आहे. आता या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जरी नरेंद्र मोदींनी बहुमत गमावलं असलं तरीसुद्धा त्याला मी जास्त करून मोदींची एक अँटी इन्कम्बन्सीपेक्षा जी विपक्षी पक्ष जे आहेत त्यांचा जो अप्रचार झाला की संविधान बदलू, आरक्षण बी जे पी हिरावून घेईल अशा प्रकारचा जो एक अप्रचार करण्यात आला त्याचा नुकसान बी जे पीला झाला. यावरून कोणत्याही प्रकारे हे सिद्ध होत नाही की Narendra Modi यांची पॉप्युलॅरिटी कमी झाली. Narendra Modi यांनी आपली स्थिती अजूनही अशाच प्रकारे मजबूत ठेवलेली आहे जी दोन हजार चौदा आणि एकोणीसला होती. त्यामुळं दोन हजार एकोणतीसला सुद्धा Narendra Modi हेच पंतप्रधान म्हणून निवडून येतील यात कोणत्याही प्रकारचं डाऊट करण्याची गरज मला तरी सध्या वाटत नाही. पण मित्रांनो, एक गोष्ट आहे की Narendra Modi हे एक भविष्याचा विचार करणारे नेते आहेत. जेव्हा गुजरात सोडून पंतप्रधान होण्यासाठी Narendra Modi निघाले तेव्हा गुजरातच्या राजक राजकारणाची एक आखणी करण्याची तयारी ही नरेंद्र मोदींनी फार पूर्वीपासूनच सुरू केलेली होती. जवळपास दोन हजार दहा आणि अकराच्या आसपासच गुजरातमध्ये आपल्यानंतर कोण याविषयीची एक आखणी Narendra Modi करत होते आणि जोपर्यंत आपल्याला एक पंतप्रधान पदाचा उमेदवार बी जे पी घोषित करत नाही तोपर्यंत गुजरातच्या राजकारणाची एक मांडणी करावी आणि आपण इथून गेल्यानंतर सुद्धा आपण जसं म्हणू तशाच प्रकारचं गुजरातचं राजकारण व्हावं याची एक पूर्वतयारी ही Narendra Modi अनेक वर्षांपासून करत होते आणि त्याचंच फलित आज गुजरातमध्ये आपल्याला दिसतंय.
की Narendra Modi हे स्पष्टपणे गुजरातमध्ये जरी एक इंटरफेअर करत नसले त्या राजकारणामध्ये, तरीसुद्धा मोदींच्या इच्छेशिवाय गुजरातच्या राजकारणामध्ये एक पत्तासुद्धा हलत नाही. आणि याचं जे काम आहे ते दोन हजार दहा अकराच्या आसपासच Narendra Modi यांनी सुरू केलेलं होतं. आणि दोन हजार एकोणतीस नंतर जर Narendra Modi यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यायचा असेल किंवा या पदावरून मागे फिरायचं असेल, राजकारणातून बाहेर पडायचं असेल, तर याची सुरुवात, याची जी पूर्वतयारी असते की आपल्यानंतर कोण, याची पूर्वतयारी नरेंद्र मोदींनी आत्तापासूनच सुरू केली असावी, यात कोणत्याही प्रकारचा डाऊट मला तरी वाटत नाही. कारण मध्यंतरी Narendra Modi यांनी एक पॉडकास्ट केलं होतं. निखिल कामत हा एक उद्योजक आहे, युवा उद्योजक, त्याच्यासोबत एक पॉडकास्ट केलं होतं आणि त्यांनी नरेंद्र मोदींना एक प्रश्न विचारला होता की तुमच्या नंतर कोण, याचा विचार तुम्ही केलाय का? तेव्हा नरेंद्र मोदींनी त्याला उत्तर देताना म्हणलं होतं की ह्या विषयावर मी अनेक वर्षांपासून विचार करतोय, खास करून दोन हजार एकोणीस नंतर, आणि अनेक लोकांवर माझी नजर आहे. तेव्हा एक गोष्ट तरी मोदींनी स्पष्ट केलेली आहे की अनेक नेत्यांवर एक प्रकारे Narendra Modi हे निरीक्षण ठेवून आहेत, त्यांचं निरीक्षण करतायत आणि आपल्यानंतर वेगवेगळ्या पदांचा कारभार जो आहे तो कोणत्या नेत्यांवर सोपवला जाऊ शकतो, आपल्यानंतरची जी एक युवा फळी असेल त्याला तयार करण्याचं काम हे नरेंद्र मोदींनी अगदी दोन हजार एकोणतीस एकोणीस नंतरच सुरू केलेलं आहे, हे नरेंद्र मोदींनी त्या वक्तव्यातून स्पष्ट करून दिलेलं आहे. त्यामुळं मग Narendra Modi नंतर कोण असा प्रश्न आपल्या मनात येताच सध्या केवळ दोनच राजकीय नेत्यांची नावं माझ्या मनात येतात. एकतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि सध्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis. कारण हे दोनच असे नेते आहेत बी जे पीमध्ये ज्यांनी दोन मोठ्या राज्यांचा कारभार सांभाळलेला आहे. अगदी यशस्वीरित्या या दोन्ही राज्यांचा अर्थव्यवस्थेचा कारभार असोत, राजकारण असोत किंवा एक प्रकारे राज्याचं राजकारण हे दोन्ही नेते होण्याच्या पूर्वी ज्या प्रकारचं होतं किंवा जे दिग्गज नेते हे दोन्ही नेते येण्यापूर्वी होते त्या दिग्गज नेत्यांचं राजकारण संपवण्याचं काम आपापल्या राज्यात या दोन्ही मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. योगी आदित्यनाथ आदित्यनाथ यांच्याकडे बघाल तर सपा म्हणजे अखिलेश यादव यांचे पिता मुलायम यादव असतील किंवा त्यांची जी लेगसी होती मुस्लिम प्लस यादव, एक जे राजकारणचा फॉर्म्युला त्याने तयार केलेला होता त्याला पूर्णपणे मोडून काढण्यात योगी आदित्यनाथ हे यशस्वी झालेले आहेत. आणि त्यांच्यापेक्षा मोठी कामगिरी माझ्या मते यो Devendra Fadnavis यांनी केलेली आहे. कारण मुलायमसिंग यादव हे कधीही स्पष्टपणे योगी आदित्यनाथ यांच्या समोर राजकीयदृष्ट्या उभे नव्हते. त्यांना अखिलेश यादव हे राजकीय विरोधक म्हणूनच योगी आदित्यनाथ यांना मिळालेले आहेत. पण Devendra Fadnavis यांना मात्र शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा इतर काँग्रेसचे दिग्गज नेते ज्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलंय त्यांच्या विरोधात राजकारण करायचं होतं. आणि विशेष करून शरद पवार ज्यांनी इंदिरा गांधींच्या काळापासून राजकारण करत आलेले आहेत आणि इंदिरा गांधींच्या विरोधात सुद्धा जे एक आघाडी तयार करणारे शरद पवार यांच्या विरोधात जेव्हा एक युवा नेता Devendra Fadnavis आंसारखा उभा राहतो आणि यशस्वीरित्या दोन हजार चौदा, एकोणीस आणि चोवीस या तीन लगातार विधानसभेच्या निवडणुकीत यश प्रतिपादन करून दाखवतो, तेव्हा Devendra Fadnavis ही एक गोष्ट सिद्ध करून दाखवतात की त्यांच्यासारखा मुरलेला राजकारणी बी जे पीमध्ये सध्या नाही. त्यामुळे येत्या काळात Narendra Modi पंतप्रधान पदासाठी Devendra Fadnavis हे सुद्धा एक प्रबळ दावेदार म्हणून आपल्या समोर उभे आहेत. आता लोकप्रियतेनुसार जर आखणी करायचं म्हटलं तर एक गोष्ट आपल्याला मानावी लागते की योगी आदित्यनाथ यांची हिंदुत्वाची जी एक छवी आहे ती Devendra Fadnavis यांच्यापेक्षा मोठी आहे. केवळ भारतातच नाही तर जे शेजारचे राष्ट्र आहेत भारताचे, नेपाळ असेल, पश्चिम आपला बंगाल बांगलादेश असेल किंवा पाकिस्तान असेल, या सगळ्याच देशांमध्ये योगींची एक छवी आहे. लोक त्यांना हिंदुत्वाचं एक प्रबळ चेहरा आणि हिंदुत्ववादी नेता, एक प्रखर नेता आणि मोदींपेक्षाही कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून त्यांना पाहिलं जातं. पण या उलट Devendra Fadnavis म्हणजे एक कुशाग्र चाणक्य चाणक्य बुद्धीचे एक राजनेता, सगळ्याच पक्षांना मोठ्यातल्या मोठ्या नेत्याला सुद्धा मात देण्याची शक्ती ठेवणारा नेता म्हणून Devendra Fadnavis यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळं जर आपल्याला पॉप्युलॅरिटी किंवा लोकप्रियतेच्या आधारावर जर पंतप्रधान ठरवायचा असेल तर योगी आदित्यनाथ हे Devendra Fadnavis यांच्यापेक्षा अनेक पटीने पुढे जाताना दिसतात. पण मित्रांनो, खरं म्हणायचं तर आजच्या या परिस्थितीकडे जर पाहिलं तर Devendra Fadnavis हे जास्त लांब नाही आहेत योगी आदित्यनाथपेक्षा. जर येत्या वर्षांमध्ये अशा प्रकारची राजकीय परिस्थिती निर्माण झाली की जे उत्तर प्रदेशची निवडणूक आता येणार आहे त्या निवडणुकीमध्ये जर समजा चुकून असं होऊ नये पण योगी आदित्यनाथ जर अपयशी ठरले, जर निवडणूक हरले तर योगी आदित्यनाथ यांच्या छबीला फार मोठं नुकसान पोचू शकतं. आणि मग त्या परिस्थितीत Devendra Fadnavis हे निर्विवादपणे Narendra Modi यांचे एक उत्तराधिक उत्तराधिकारी म्हणून बी जे पीमध्ये प्रकट होऊ शकतात. आणि एक गोष्ट, अमित शहा यांना जर तुम्ही Narendra Modi यांचा उत्तराधिकारी पाहत आता आहात पाहत असाल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. अमित शहा हे पंतप्रधान पदासाठी कधीही उमेदवार नव्हतेच. त्यांची जी कार्यप्रणाली आहे ती बॅकस्टेज राहून एक काम करण्याची आहे. अमित शहा हे चाणाक्ष बुद्धीचे आहेत, त्यांनी कधीही आपल्या चेहऱ्यावर काम करावं अशा प्रकारची रणनीती त्यांची राहिलेली नाही. तुम्ही सदैव त्यांच्या भाषणात बघाल तर इतर कोणत्याही नेत्यापेक्षा Narendra Modi यांचं नाव सर्वात जास्त घेणारे नेते म्हणजे अमित शहा आहेत. त्यांनी कधीही कोणत्याही कामाचं क्रेडिट स्वतःकडे घेतलेलं नाही आणि अशा प्रकारचे नेते हे समोर येऊन आपल्या चेहऱ्यावर निवडणूक लढवावी अशा प्रकारची इच्छा दर्शवत नाहीत. त्यामुळे अमित शहा हे बॅकस्टेज राहूनच पक्षासाठी काम करण्यासाठी एक प्रकारे तत्पर आहेत, तयार आहेत आणि हेच काम चालू ठेवण्यासाठी त्यांचे विचार आहेत असं आपल्याला दिसतंय.
त्यामुळे अमित शहा यांना पंतप्रधान पदाचा दावेदार समजणं हे पूर्णपणे मूर्खपणा मला तरी वाटतं. त्यामुळे योगी आदित्यनाथ आणि Devendra Fadnavis हे दोनच नेते मला असं वाटतं की पंतप्रधान पदासाठी Narendra Modi यांच्यानंतर एक प्रबळपणाने दावा ठेवतात आणि या दोघांपैकीच एक नेता हा या देशाचा पंतप्रधान होईल, एकतर योगी नाहीतर दुसरे Fadnavis. आता या दोघांपैकी कोण होईल हे भवितव्यात ज्या क्षणी हे निवडायचं असेल की पंतप्रधान कोण असेल तर त्या क्षणी ज्या प्रकारची राजकीय परिस्थिती असेल त्या राजकीय परिस्थितीवर आधारावरच निर्णय घेतला जाईल. पण एवढं मात्र खरं की या दोन नेत्यांपैकीच एक पंतप्रधान आपल्याला या देशाला भेटणार. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.